नमस्कार मंडळी, हायलायटर मराठीवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओचं टायटल आपण ऐकलंच असेल ना, Raj Thackeray मराठी असंतोषाचे जनक बनत चालले आहेत का? तर याच्यावरती आपण आज भाष्य करणार आहोत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा दिला तो म्हणजे लोकमान्य टिळकांनी. ब्रिटिशांनी जो काही अन्याय अत्याचार भारतीयावरती केला, जे काही अटी शर्ती आणि नियम भारतीयावरती लादले आणि भारतीयांचा अत्यंत छळ आणि अत्याचार खरं तर ब्रिटिशांनी केला आणि त्या ब्रिटिशाच्या अत्याचाराला जनता कंटाळली होती. ब्रिटिशाचा असंतोष खऱ्या अर्थाने जागृत होत होता, परंतु त्या असंतोषाला वाचा कुणी फोडली तर ती असंतोषाला वाचा फोडली लोकमान्य टिळकांनी आणि म्हणूनच त्यांना भारतीय असंतोषाचं जनक म्हटलं जाऊ लागलं. लोकमान्य टिळक यांनी याच असंतोषातून जनजागृती करायला सुरुवात केली, भारतीय नागरिकांमध्ये एकजूट करण्यास सुरुवात केली आणि त्याच्यातूनच शिवजयंती, गणेशोत्सव मंडळ अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या सण आणि उत्सवाला सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली. आणि त्याच पद्धतीनं पुन्हा जनता एक होऊ लागली, ब्रिटिशांना जाब विचारू लागली, आंदोलनं होऊ लागली. स्वराज्य स्वदेश ह्या चळवळी महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये चालू लागल्या आणि तिथून पुढे लोकमान्यांना भारतीय असंतोषाचं जनक म्हटलं जाऊ लागलं. तशीच काहीशी परिस्थिती महाराष्ट्रात झाली आहे का मित्रांनो? सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन आघाड्यामध्ये आणि युत्यामध्ये पक्ष विभागले गेलेले आहेत. कोणत्याच पक्षावरती सद्यस्थितीला जनता समाधानी होत असल्याचं दिसत नाहीये. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं सत्तेसाठी वेगवेगळ्या वाटेल त्या युत्या आणि आघाडी करण्यासाठी सामील होण्यासाठी तयार होत असताना Raj Thackeray यांच्याकडे भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक यांची दुसरी प्रतिकृती म्हणून पाहणं जात आहे का? Raj Thackeray यांनी महाराष्ट्राला तिसरा पर्याय देऊ केला असतानाच महाराष्ट्रामध्ये विधानसभा स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा सुद्धा नारा दिलेला आहे. Raj Thackeray सद्यस्थितीला महिला सुरक्षितता, छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले, महाराष्ट्रातील तरुणांना रोजगार, मुंबई पुण्यामध्ये येत असलेले परप्रांतीयांचे लोंढे, त्याचबरोबर वाढत चाललेली बेसुमार लोकसंख्या, त्याचबरोबर शेती, पर्यावरण अशा सर्व बाबीवरती परखड असं मत मांडत असताना दिसत आहेत. मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणावरती होत असलेलं राजकारण याबद्दल Raj Thackeray यांनी अत्यंत परखड आणि स्पष्ट शब्दामध्ये मराठा आंदोलकांच्या समोर जे मत मांडलं त्या मतानंतर मराठा समाज आणि त्याचबरोबर महाराष्ट्रसुद्धा Raj Thackeray यांचा फॅन झाला. कोणताही नेता सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती मत मांडायला आणि भूमिका स्पष्ट करायला धजावत नसताना Raj Thackeray यांनी आरक्षण हे आर्थिक निकषावरतीच दिलं गेलं पाहिजे अशी भूमिका मांडून या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं स्पष्ट भूमिकेमध्ये भूमिका मांडून या महाराष्ट्राच्या असंतोषाचं जनक होऊन स्वतःला एक वेगळीच एक संधी प्राप्त करून दिलेली आहे.
येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणालाही सत्ता मिळवणं फारसं सोपं राहिलेलं नाही. अनेक समीकरणं बदलून गेलेली आहेत. अनेक जातीचं धर्माचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. अनेक मुद्दे महाराष्ट्राला आजच्या घडीला येऊ पाहतायत आणि या सर्वांमध्ये स्पष्ट आणि रोखठोक भूमिका मांडून Raj Thackeray महाराष्ट्रातील तरुणांच्या असंतोषाचं जनक बनत आहेत. असंतोषाला वाचा फोडणारा एक प्रमुख माध्यम Raj Thackeray बनत चालले आहेत का, हेच सध्या महाराष्ट्राला एक अधोरेखित करू इच्छित आहे. येणाऱ्या काळामध्ये Raj Thackeray ज्या पद्धतीनं असंतोष मांडत आहेत, हा असंतोष Raj Thackeray यांना डोक्यावरती घेतल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि त्यातून Raj Thackeray आणि मनसेचं जे राजकारण गेल्या काही काळामध्ये शांत राहिलं होतं, सत्तेमधून बाहेर मनसेचं रेल्वे इंजिन फेकलं गेलं होतं, ते पुन्हा एकदा रेल्वे रुळावरती येऊन पुन्हा वंदे भारत एक्सप्रेस मनसेची झाल्यास त्यालाही वेळ लागता कामा नये, इतकंच नक्की. धन्यवाद.